मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्राप्रमाणेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयासह एकोणीस निर्णय घेण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज कोणते निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. यातच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी एकोणीस ऑगस्टपासून कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. त्याची गंभीर दखल घेत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत यासंबंधी सकारात्मक निर्णय घेण्यात आला. त्यानुसार राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी आणि त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन देण्यावर मंत्रिमंडळानं मान्यतेची मोहर उमटवली. या निर्णयाचा लाभ लाखो शासकीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. ज्येष्ठांसाठी महामंडळ स्थापन करण्यात येणार असून त्याचा लाभ सव्वा कोटी ज्येष्ठांना होईल. राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज दिली जाणार आहे. त्याचबरोबर गटप्रवर्तकांच्या मानधनात चार हजारांची भरीव वाढ करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. थकीत देणी भागवण्यासाठी महावितरण कंपनी घेत असलेल्या कर्जाला शासन हमी देण्यात आली आहे. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. बार्टीच्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर वारणा शिक्षण संस्थेला समूह विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला आहे.